करतो.
तर हाय नमस्कार. उन्हा तानाची का नाही तर मटन रेसिपी चालू आहे. रात्री बाप्पाला जेवण त्याच्या आवडीचं बनवलं तर पुरणपोळीचं, ते तुम्ही बघितलंच. आता आम्ही बनवणार आहे मटन आणि ते पण बाप्पाच्या हातचं आणि साधं आणि सोपं बनवणार आहे. त्याला पण आवडतंय आणि मला म्हणला तुम्हाला नवीन फॅशनचं शिकवतो म्हणला.
ठेव बाळा खाली. भाजलं का? लगेच काय नाही आपलं. मी सोपं सोपं करतो बाबा. हे कोथिंबीर, टमाटर, कांदा, ते खोबरं आणि हे असले आपल्याकडे ते चालतच नाही.
सोपं शिजवून घ्यायला लागेल थोडंसं.
कशाला काय गरज आहे?
करपण रे करपण.
तेल टाकायचं लगेच त्याच्यात चर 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 होतं ते.
उन्हा तानाचं चुलीवर कसं काय जापणं आहे आमचा. मटण शिजलं का बघू का?
बघ ना, कसं तर वाटतंय शिजल्यासारखं.
आयो, लसूण ही कशाला टाकलाय का पडलाय हातानं मनानं?
एक पडन.
मी एकच पडलाय की.
हा का? बघा बरं, एकच पडलाय का?
कर बाबा, तुझ्या हातचं खाऊ दे बाप्पा एकदा तर आहे.
मागच्या वेळेस लय मजा झाली. या वर्षी सुट्ट्या नाही ना भेटल्या आपल्याला जायला.
आता परत कधी? हो की हाडूक मला लय आवडतंय. कुठे एकच आहे की त्यात लसूण? हेच की एक. हा, दोन आहे. हे सोनीला देऊ लसूण खाय.
लेटेस्ट खरंच चिकन असो मटन असो आहे ना, लसूण टाकायचं कधी कधी.
तर इथं बघा त्यांना सांग की बाप्पा, सांग की ह्याच्यात काय ओतलंय.
हे काय सांगू आता?
ह्यात पाणी ओतलंय का तो?
तेल ओतले ना.
हा, तेल ओतलंय. मला तेलावाने दिसलं म्हणून म्हणलं.
अरे काय भांडी भाजायला लागली सगळी आता.
भांडे सुद्धा भाजायला लागले. त्याला जायचंय. काल पुरणपोळी बनवली होती म्हणलं.
जरा गिरवी.
लांबून धर मोबाईल, जवळून ताप
हा, हे तर गरम आहे.
झूम करायला येईल, त्याच्याबद्दल काय नाही. तर तेलामध्ये जर डायरेक्ट टमाटर टाकलं मी शिजलंय का एक बघते मटण.
आणि काय कसलं
काय घ्यावं, कुठली डली घ्यावं? काय टाकलं रे?
काळा मसाला,
काळा मसाला,
gravy, mutton gravy,
mutton गिरवी. काय
mutton gravy.
हा मटन गिरवी.
आपलं थोडा थोडा
तर हा बघा, कारण पाणी ओतून ठेवलं होतं त्याला, आता ॲटोमॅटिक असे तरी सुटले. असे फंटास्टिक. आणि इकडं मटन आहे. मटन मटन हय हय मटन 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 वय वय मटन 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 काय.
बाप्पा आला की बेतच असतो. बाप्पा आला की बेतच असतो.
हां, बाप्पा आला की बेतच असतोय. प्लॅनिंगच फंटास्टिक. आज सोनीला सुट्टे बघा. सोनी दोघा तिथं खाटावर.
हे टाकले अजून.
हे अजून टाकल्यावर अजून तरी जास्त येणार त्याला. एकदम साधी सोपी.
आता टाकून घेऊ मटण.
टाक. घट होईल ना घालून? अयो, झालंयच की घट. आणि मग ते खोबरं कोथिंबीर लसूण ते एवढं नाचत बसण्यापेक्षा हे लय फंटास्टिक झालं की.
मी घरी काय वापरतो मग?
हे असलंच वापरतं का राडा? अ बघा तरी तर कसली भारी आली.
बाकीचं वापरतोच नाही आपण.
मटण शिजवताना तेवढं थोडंसं एक पळी भर पतल्याला.
रस्सा बघ.
रसा वत, रसा जास्त लागन.
बघू.
मटणाला कोणी बघत नाही.
घे.
वता थोडं, वता थोडं. तर बघा आता इथं बाप्पानं ते काय म्हणतात मटण हलवून फिलवून झाकून तिथला पसारा आवरून बसलाय. हा बघा कसली सुटली झणझणीत तरी.
उकळी आली की बसायचं त्याच्यावर.
उकळीवर.
उकळी आली की ताव मारायला बसायचं.
हां हां.
लगेच पातेलं तिथं.
बघू आता टेस्ट काय लागते या, कसं काय होते या. हा बघा आता बाप्पाच्या इकडे आम्ही जाणार एखाद दिवशी.
या ना कधी बी, कधी बी या.
पण तिकडे काय असलं खाय भेटत नाही.
असलंच बनवणार मी. मग घरात कसलं बनवतोय मग? हा हा हा.
तिकडं आल्यावर हे बनवायचं, मी बनवणार बिर्याणी तिकडं आल्यावर.
ओके.
तर म्हणलं सुट्ट्या आहे तर तोपर्यंत जाऊन यावं बाप्पाकड, पुन्हा काय शाळा भरल्यावर नाही जाणं होत. झालं ना मग हे?
त्याला उकळी फुटू दे की जरा.
बरं.
काय नंतर आपलं फ्लॅश काढला तरी चालतं एखादा फोटो.
हां.
लास्टला फोटो काढायचा एखादा. थोडंसं जरा ते अजून उकळी नाही ना फुटली, जरा चांगली उकळी फुटली म्हणजे अजून.
आणि मग कोथिंबीर कशाला आणायला सांगितलं?
ताट बी नाही ना.
तर चला माझ्या भावाचं मटण बघू आपण.
भावाचं नाही, भावाने बनवलेलं.
हा काय?
भावाचं.
काय भावाचं?
भावाचं मटण.
भावाचं मटण कधी कशाला करायचंय?
भावाने बनवलं.
भावाचं मटण चला बघू, भावाने बनवलेलं बघू.
हा, तीच भावानं बनवलेलं मटण. तर आमच्या भावानं मटण बनवलंय आणि भावानं मटण आणलंय. तर चला आमच्या भावाचं मटण बघू.
काढ साईडला हे जाळ.
चल काढ की ताट. सोनी हा बघा, वास आला की सोनी पळत आली या.
चेक करा, चेक करा.
चेक करायला माझे शिजाय घालताना नाही, कशालाच नाही ना आता आली होय ग.
अगं बाई, मला ढकलून ढकलून पाठवलंय.
कोणी ग, कोणी ग? मला नाव सांग.
बप्पानी.
का रे बाप्पा, सोनीला हितवर कशाला ढकलत पाठवलं? तिकडे शिडशिकला पाठवायचं की नाही तर तळ्यावर.
आयो आयो आयो.
सोन्या, वास घेऊ नको. नाक दाबून, नाक दाबून बघ.
आज काय करू, हे हलवू का? जाळ काढू का यातला?
तरी आली एका साईड. तर माझ्या भावाचं मटण तुम्ही बघितलंच. आता ही माझी कलीजी बघा, ही माझी कलीजी.
नाही, भावाचं काळीज लय मोठं आहे, त्याने स्वयंपाक बनवला.
मग आमच्या भावाचं काळीज लय मोठं आहे, त्यानं आमच्यासाठी का नाही मटण बनवलं आणि मी हो का कलिजी बनवली. चला तुम्हाला दाखवते.